ए आत्या ग, आता ती डॉल मला बोर झाली. आता मी बाल्कनीत बसून ड्रॉइंग करू का ग? अं, दीदीचे ते कलर्स घेऊ का मी?
अ, घे ना, जा घे, बाल्कनीत बस. हा बघशील <laughs> इकडेच बस, तसं आहे सर्व सिक्युअर, पण तरी पण हा.
हो ग आत्या, मी काय खालीच बसणार आहे ना, आणि माझ्या डोक्याच्या वर तर ती ग्रिल आहे.
<laughs> अरे बाळा जा बस. अगं कशाला ग, कशाला ते श्रावणीचे उगाच कलर वगैरे खराब करशील तू, ती ओरडणार ना मग तुला. नको करू, राहू दे. तुझ्या घरचे कलर का नाही आणले? तुझ्याकडे तर पोस्टर कलर आहेत, ॲक्रेलिक कलर आहेत, किती महागा महागाचे कलर आहेत ग. राहू दे, घरी जाऊनच करशील ड्रॉइंग.
अगं मम्मा, ते घरी आहेत ना, मला इथे ड्रॉइंग करायचंय. आत्या हो, मी करू का ग?
ओ माझ्या पिला, जा कर, काही होत नाही, जा. तुझे ड्रॉइंगचे कलर तुझ्या घरी, हा इथे आहेत ना दीदीचे, जागे काही म्हणत नाही दीदी, जा.
Thank you आतू.
अ, ए हँड ग्लव्स घालशील का? हलके कलर असतील तर उगाच तुला इन्फेक्शन होईल त्याचं. हा ते हँड ग्लव्स काय कलर म्हणजे तिला उभरतात का? सहन नाही होत का तिला कलर? करत नसते का ते घरी पेंटिंग? हो, पण तिचे महागाचे कलर, अगदी कंपनीचे कलर असतात, असे हलके फुलके कलर मी वापरू देत नाही तिला, नाही तर तिला लगेच इन्फेक्शन होते ना. वहिनी श्रावणीचे कलर चांगले आहेत, पोस्टर कलर आहे श्रावणीचे. श्रावणीच तर लहान आहे का, तिला मी हलके कलर आणून देईन. आणि कलर ना काहीच होत नाही ना बाई. आता आपल्याला काय काय रंगकांड्या होत्या त्याच्या, काय आपलं काही हाताला उभरलं काय, एखाद्याला सहन नाही झालं त्याची गोष्ट वेगळी, त्यात काय झालं हलकन भारी <laughs> करू द्या, करते ते, खेळते खेळू द्या लेकराले.
हो ग आत्या, माझ्याकडे पण सगळ्याच प्रकारचे कलर आहेत. का ग मम्मी उगाच कशाला ग? माझ्याकडे रंगकांडे आहेत, स्केच पेनी आहेत, कलर पेन्सिली आहे आणि रंगीलाचे ते दहा दहा वीस वीस वाले ते पण कलर आहेत ग आत्या. आणि पोस्टर कलर तर आत्ता दिले पप्पांनी आणून, मी तर पॅक खोललं पण नाही ते अजून, वापरलं पण नाही मी ते, तसंच आहे माझं पॅक. वाव, दीदीकडे पण पोस्टर कलर आहेत का? मी तर आज ना छान ड्रॉइंग करते, दीदीला सरप्राईजच देते.
<laughs> अन नाही ते एक डब्बा झालता ना तिचा पोस्टर कलरचा, म्हणून दुसरा आणून दिला. <laughs> तशी ते पोस्टर कलर म्हणजे महागा महागातले अगदी ब्रँडेड कलर वापरते. माझ्या मुलीला मी तसं काहीच देत नाही हलकं फुलकं. खरं सांगते, मी पेन्सिल जरी घ्यायची असली ना माझ्या रानूसाठी तरी मी त्याचा ब्रँड बघते, मग महागातली महाग पेन्सिल घेते मी तिच्यासाठी. स्वस्तातलं तर मी माझ्या मुलीला काहीच देत नाही. बापरे, हो का? नाही बे, आमचं तसं काही नाही, सगळंच आणते ते, खुल्लेही पेन्सिल आणते. आता तर काय पेन्सिलचं काय एखाद्या एखादे दोन असले की झालं, आता काही हरवत नाही काही नाही ते. पहिले तर पॉकेटाचे असले ना तर कोणत्याही कंपनीचं, असं काही कंपनी गिंपन्या नव्हत्या बरं बाई. <laughs> आणि आपण लहानपणापासून मोठं झालं, आपल्याला एकच पेन्सिलची कंपनी माहित होती, नटराज. <laughs> मी तर तेच आणायची. मग तरी ते भरपूर निघाल्या बाई वेगवेगळ्या, मला काही नावं नाही ते त्याचे. पण माझी मुलगी कोणतेही वापरते का बाई, आणि तिला सहनही होते असं काही. महागातल्या महागातही वापरते, स्वस्तातलं स्वस्तातही वापरते. जे स्वस्तात काम होत असेल ते उगाच महागात घेऊन काय करायचं ग वहिनी, विनाकारण पैशाचा चुराडा, नाहीतर काय तर. <laughs> हे मिडल क्लास लोकांची सोच. माझ्यासारख्या स्टँडर्ड आणि वेल एज्युकेटेड लोकांना पहिले अं, नाही अशा गोष्टी पटत. <laughs> तुम्हाला नाही कळणार ते. ते कसं, तुम्ही आता शेवटी गरिबीतच लहानाच्या मोठ्या झाल्या. माझ्या पप्पांकडे आम्ही लहान होतो तेव्हापासून आम्ही श्रीमंतीतच वाढलो ना, त्यामुळे आम्हाला गरिबी काय स्वस्त काय काहीच नाही समजत, खरं सांगतो. <laughs> अच्छा, तुमचं साहजिक आहे म्हणा, तुम्हाला तर काय एखादी पेन्सिल जरी मिळाली तरी तिघं चौघ तेच वापरत असाल तुम्ही, नाही?
आता लयच चबरून राहिली माई वहिनी. पण आता माई अशी फसेल आहे तर माया घरी आली ना ते, माया घरी येऊन मी तिला काय आता बोलू नाही दाखवलं असतं तिला. आता आम्ही शिकलो तरी एका पेन्सिलवर तिघही भाऊ शिकलो, जेवढं शिकायचं होतं तेवढं आमच्या बापानं शिकवलं आम्हाला सगळं. हा सतुबाई बिचारी तिला नाही शिकवता आलं, काहून तर तिला आमच्या भाकरी थापा लागले ना, नाही तिला चांगलं असतं आता चांगलं की हे याच्या हिच्या बापानं त्याला ब्रँडेड कंपनीच्या पेन्सिल आणून दिल्या, इले कोण नाही बॉम्ब पडली म्हणून, काहून मग बारावीच्या पुढे जाऊन नाही शकली. <laughs> वहिनी ब्रँड कोणताही असो कंपनीचा, स्वतःचा ब्रँड घडवायसाठी मेहनतच लागते, बापाचा पैसा कामात नाही येत. <laughs> केवढ्याची पेन्सिल घेऊन दिली वडिलांनी तरी लेकराला जर काही बोमच नाही पडली तर काही पेन्सिल तर काही आपोआप तर काही चालणार नाही ते. मी लय ब्रँडेड आहो बाई, मी मनानच चालतो, अशी तर काही कोणती पेन्सिल पेन निघाला नाही अजून. लेकराच्या बुद्धीतच असते काही ना काही. आमच्या बापानं आम्हाला पन्नास पैशाच्या खाली अशी पेन्सिल, त्याच्या वक्त आम्हाला तर खडूच होते, लेखना होत्या, पण आलती पेन्सिल मोठं होता होता, पण ती एकही जरी असली ना तरी आम्ही त्याला अभ्यासच केला. <laughs> कर रे बेटा कर, हे घे बघ त्याच्यात पण आहेत कलर आणखी, हा घे आणि कर छान.
हो आत्या, बघ ना मी किती छान ड्रॉइंग करत आहे. बघ सनसेट काढते मी आता. इथून बाल्कनीतून मला सनसेट दिसेल ना तर मी मग तसा तसाच ड्रॉइंग करते. पाहसू नको माझ्या ड्रॉइंगला, मला काही एवढी चांगली नाही येत, मी फक्त करून पाहते.
<laughs> अरे बाळा कोणालाच नसते, सर्वजण करून पाहत असतात, मग करता करता येतेच. कर कशी कर, जशी तुला येते तसं, कोणी हसणार नाही, कर. हम्म ले अशी बोलता बोलता लागेल, लय सतरा पत्रा सुनावून जाते, तिलाच वाटते तसं मला समजतच नाही. आहेच मग बिक्कारडी, बघितलं नाही आताच तर काही खरं नाही हिच्या माहेरी. आता माझ्या माहेरची गोष्ट वेगळी, माझ्या माहेरी पैशाचा धूर निघते म्हटलं, म्हणून मला आहे गर्व. हिला काय आहे, फापुळलाही निघत नाही हिच्या माहेरातून. हा मला वाटते अजून कृष्णाचं काम नाही झालं. वहिनी तुम्ही म्हणाल तर रेस्ट करा ना, आराम करा, दुपारी झोपायची सवय असेल ना तुम्हाला? अम, झोपायची सवय आहे म्हणजे हो, नाही पण तशी मी झोपत नाही दुपारी, माझे कामच तर पुरतात. आणि नंतर मग मी माझ्या फिटनेसची काळजी घेते, म्हणजे काही योगा वगैरे करायचं मी दुपारीच करते. <laughs> कारण सकाळी ना खूप कामं असतात मला, दोन दोन टिफिन करावं लागतात, राणीचं एक टिफिन, यांचं एक टिफिन, आणि माहिती आहे का दोघांनाही वेगवेगळं द्यावं लागतं. आणि मी ना रोज फ्रेश देते, अजिबातही असं काहीच देत नाही मी याच्या खाद्याची सँडविच आणि बर्गर, हां मी व्यवस्थित सगळं करून देते म्हटलं, आणि हॉटेल स्टाईलच करते सर्व, त्यामुळे उशीर लागतो मला सकाळी, खूप कामं असतात ना मला, मी खूप बिझी आहे. तुम्हाला वाटत असेल की वहिनीला काय काम आहे, पण मला खूप काम आहेत. <laughs> हो आता कामं तर बरोबर आहे, किती म्हटलं घरात कुटुंबात लोक कमी आहेत म्हणून असं काही नाही, कामं तर निघतातच. पण माझा होते दुपारी आराम होते, कारण सकाळी श्रावणी आणि तिच्या पप्पांचा टिफिन वगैरे करून दिला की दोघंही जण एकच नेतात बरं, असं काही नाही, कारण श्रावणीला सुद्धा मला भाजीपोडीच देते मी आणि हे सुद्धा भाजीपोडीच नेतात, त्यामुळे एकाच टिफिनमध्ये तेव्हाच मी माझा स्वयंपाक करून टाकते, मी काही परत मग करत नाही एकटीसाठी. आणि नंतर मग दुपारी वेळ मिळतो तर मग काय कधी काही बसा विरुंगळा, नाहीतर मग झोप काढते मस्त. <laughs> मग दुपारी श्रावणी आली की मग तिला ट्युशनला नेणे वगैरे, असा दिवस जातो माझा पण. हो ना, मी खूप बिझी आहे. अशा आळशी बायकांसारखी मी झोपत वगैरे नाही बरं. नाही, मी खूप अं, म्हणजे मी ऍक्टिव्ह आहे ना, म्हणूनच तर मी माझं वय दिसते का? हो. मला तर कुणी बघितलं ना तर म्हणते बापरे, आता लग्न झालं की काय तुमचं? मग स्थळही सुचवत असतील ना लोक? <laughs> काय तुम्ही पण मग खूपच comedy आहे. <laughs> नाही हो, आता काय लोकांचे काय काही बोलतात बायका. आमच्या ग्रुपमध्ये ना खूप एकशे बडकर एक फनी कार्टूनच आहेत म्हणा. <laughs> आणि म्हणजे कसं माझं स्टेटस वेगळंच आहे. आमच्या किटी पार्टीमध्ये सुद्धा मी सगळ्यात वेगळे दिसते. माझा मेकअप सुद्धा अगदी वेगळं असते. मी असं नेहमी तेच ते तेच ते बोरिंग करत नाही. त्यामुळे ना किटी पार्टी कोणाच्याही घरी असो, सेंटर अट्रॅक्शन मीच असते. काय रिकाम टेकडी बाई आहे हे, अशा गोष्टी ऐकून खरंच झोप येते. सेंटर अट्रॅक्शन मीच असते. डोंबल्या नाकाची एका संग पटत नाही, मला का माहित नाही का? हिच्या सोसायटीतच आमच्या अपार्टमेंटच्या खाली तिची ते अं, ताई आहे, तिची मावस बहीण राहते. त्याच्यानं माहित आहे त्या सोसायटीतलं, ती मुंबईलाच असते. लोकायला वाटते की किती काही दूर असला तरी इकडून तिकडून पते लागतातच. कोणा संग पटत नाही हिचं काळ्या कुत्र्या संग, ज्याच्या त्याच्या संग इचकून खेळाय. कायची किती पार्टी, कोणी होंगत नाही इले. बाबाच काय करते. हो, त्या देसाई ताई आहेत ना, आमच्या खाली राहतात त्या, त्यांची मावस बहीण तुमच्या सोसायटीत राहते ना, ती सांगते मला सर्व. <laughs> अं, अं, ते अं, हो, त्या देसाईची मावस बहीण तुम्हाला सांगते आशाताई खूप चुंबडी बाई आहे ती. नाही हो, चांगली आली होती इथे, तर त्या देसाई ताईकडे आली होती तर स्पेशल मला भेटायला आली. म्हणजे आम्ही अं, श्रावणीला ट्युशनला घेऊनच चाललो होतो, श्रावणी आणि मी चालली होती दोघे जणी, तर त्यावेळेस भेटला. मग मी म्हटलं या माझ्याकडे चहाला, आल्या होत्या. खूप चांगली आहे ग. हम्म, काही चांगली गिंगली नाही, अशीच आहे. एक नंबरची आगाव तोंडी आहे. कुठून धंदे एक सांगा हो, कोणाला चांगलं म्हणत नाही. हम्म, मी तर तिच्याकडे ढुंकूनही पाहत नाही. खूपच एक नंबरची लोचट बाई आहे. मग एकाला चांगलं म्हणत नाही, प्रत्येकाला नावं ठेवते. कोणाच्या सोबत पटत नाही तिचं, आणि म्हणते की याचा याच्या संग पटत नाही, त्याचा त्याच्या संग पटत नाही. हम्म, तिचंच कोणा संग पटत नाही. तिच्या बोलण्याकडे जास्त लक्ष नका देत जाऊ तुम्ही, जास्त बोलत नका जाऊ तिच्यासोबत. खूप चोरटी आहे ती. हम्म, चांगली नाही आहे ती. अहं, तिला तर घरात पण घ्यायला नको. तुम्ही जास्त बोलत नका जात जाऊ तिच्यासोबत. काय म्हणाली ती माझ्याविषयी? तिच्या बोलण्यावर विश्वास नका ठेवत जाऊ बरं, अगदी खोटं बोलते ती. अरे हो का? पाय बाई किती कशी आहे हो बाई. हो, ते तर म्हणत होती की बापरे, म्हटलं माझी वहिनी आहे तिथे मंदा, तर एवढे तुमचं कौतुक करत होती ती. <laughs> बापरे, म्हणे मंदा ताई सारख्या तर म्हणे बाईच मी पाहिली नाही. खूपच well educated, well standard, high लेवलचं स्टँडर्ड आहे म्हणे त्यांचं. तुमचं तर खूपच कौतुक करत होती ती. कशी आहे ग खोटारडी? म्हणाली की तुमचं सर्वांसोबतच पटते, तुम्ही खूप मनमिळवू आहे, खूप केअरिंग आहे, म्हणजे दुसऱ्यांची काळजी वगैरे घेता, तुमचं सगळं सोसायटीमध्ये खूप नाव आहे म्हणे, सर्वांसोबत पटते म्हणे, अशी म्हणाली. कशी आहे हो खोटारडी? हो बाई, तिच्यावर विश्वास नाही ठेवायला पाहिजे आहे ना, खोटी बोलते ती. बाई बाई सांगा, असं म्हणाली मला, म्हणे तुमची वहिनी तर खूप चांगली आहे. बाई बरं झालं वहिनी सांगितलं तुम्ही, मी उगाच तिच्यावर विश्वास ठेवला होता. ती तर म्हणे की तुमचं सोसायटीत सर्वांसोबतच पटते आणि तुम्ही खूपच मनमिळव आहे आणि तुम्ही खूपच अं, तुमचं घर अगदी स्वच्छ असते, नीटनेटकं असते, तुम्ही खूप शिकलेले आहे. आता काही काही खूप कौतुक करत होती ती तुमचं की सर्वांसोबत तुम्ही गोड बोलता. बाई उगाच खोटारडी बाई कशी आहे हो, अजिबात विश्वास नाही ठेवत आहे मी तिच्यावर, खोटं बोलते ती आहे ना.
असं म्हणाली का ती? म्हणजे मला चांगलं म्हटलं का तिने? अ, हो, माझं कौतुक केलं? <laughs> नाही नाही, कधी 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 खरं पण बोलते ती, <laughs> नेहमीच खोटं नाही बोलत हो. कधी कधी विश्वास ठेवा हो तिच्यावर. अ, माझं कौतुक केलं का तिनं? <laughs> विश्वास ठेवा, खरं खरं सांगते ती. हो, खोटं नाही बोलत की ती, नेहमी खोटं नाही बोलत हो. कधी कधी बोलते पण कधी कधी खरं बोलते बरं. बाई, तिने माझं कौतुक केलं. आला उठ पहाड के नीचे, पण इथं उठ खुर्चीवर खाली आला. <laughs> अ, आणखी काय म्हणाली ती? जाऊ द्या, सोडा पिच्छा, खोटारडी बाई आहे ती, काही खोटं बोलत राहते. तेच तर म्हटलं, माझी वहिनी का माझ्या ओळखीची नाही, एवढं कौतुक सांगत होती तुमची. म्हटलं बाई तू काय तिला आता दोन चार वर्षात ओळखत असशील, <laughs> आताच राहायला आल्या ना तुमच्या शेजारी, आता मी तर तुम्हाला किती वर्ष झाले पाहून राहिली. <laughs> खोटारडीच आहे बाई ती खरंच. बस आम्ही आपल्यासाठी गरमागरम चहा करून आणते. अरे हे कसं काय झालं? मला वाटलं तिनं माझ्या घराने केली असतील, सांगितलं असेल ना आशाला सगळं की माझं सोसायटीत कोणासोबतच पटत नाही, सर्वांसोबत भांडणं आहेत, माझं कोणाचंच कोणी माझ्या घरी येत नाही, मला कोणाला कोणाच्या घरी बोलवत नाहीत, किटी पार्टी तर दूरच दूर, हळदी कुंकाला सुद्धा मला कोणी बोलवलं नाही, असं सांगितलं असेल. पण हिनं तर लेकाचीनं चांगलं सांगितलं. हे कसं झालं लेक, मी उगाच हिला आशाला म्हटलं की ती बाई खोटारडी आहे, तिच्यावर विश्वास ठेवू नको. कसा तरी आशानं विश्वास ठेवला होता, आता ही पण विश्वास ठेवणार नाही. काय हो खोटी खोटी का होईना, पण तिनं माझं कौतुक केलं. आणि मी कशी काय फसली लेक? कारण आशाच्या जाळ्यात सगळेच फसतात, हो की नाही? सिकंदरी आणि बिलंदरी एका लाईनीतच उभं करतो आपण. कसं आणलं मंदाबाईले टरा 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 खाली, हा सगळं सांगितलं मला त्या बाईनं. एका आहे ना, मला काय सांगा लागते, मी हिची ननद हो ना, आणि एक ननद भावजईले रगा रगातून ओळखत असते, भावजईले जर कोण ओळखावं ते ननदनच ओळखा. मग मला काय माहित नाही हिच्याविषयी, आता मोठे ताल तोडते.
अरे मंदा, मला वाटलं तुम्ही घरीच गेले काय? बाईनं चाबी दिली ती मला जवळ म्हणे दुपारी आम्ही जाऊ म्हणे कुठे इथं मॉल आहे तिच्या मॉलमध्ये, तर तर तुम्ही गेले ना का फिरायला मग?
हा? अं, नाही, हं, अं, काही गेलं नाही म्हणत होते ताई, पण ऊन खूप आहे ना म्हणून काही गेली नाही. आणि मला ना तुमच्यासोबत जायचं आहे शॉपिंग करायला, मी त्यांच्यासोबत कशाला जाऊ? काय म्हटलं होतं तुम्ही? तुम्ही नेणार मला शॉपिंग करायला, मी कशाला त्यांच्यासोबत जाणार आहे? आपण जाऊया.
अरे काय आपण जाणं काय आशा सोबत जाणं काय? आशाला सगळं माहित आहे, इथं इथं राहून राहिली ती पंधरा वर्ष झाले, तिला काय माहित नाही तिच्या एरियातलं. जा लागत होतं ते घेऊन येत होते. हं, बरं जाऊ. काय करू राहिली राणी? कुठे गेली आशा?
हे रे कृष्णा, बस चहाच टाकला होता रे आमच्यासाठी. <laughs> ये फ्रेश हो, चहा घेते का तू? का ज्यूस करू? पायनॅपल आहे घरी, पायनॅपलचा ज्यूस करू का?
हा आशा, मला ज्यूस कर बा चांगला, मला चहा नको देऊ, लय ऊन आहे बाहेर, त्याचा चहा नाही पाहिजे, थंडगार ज्यूस दे चांगला. तसा मी वडापाव खाल्ला.
<laughs> हो का?
पप्पा, मग माझ्यासाठी नाही आणला का तुम्ही वडापाव?
हा, नाही रे बाळा, आणला नाही इकडे मी. म्हटलं तू आता आत्यानं काय ते कुकीज केले, कप केक केले आणि ते खाऊन राहिली आणि ते काय त्याच्यात वडापाव खाशील अं, म्हणून आणला नाही.
अरे बरं झालं नाही आणला तो. बरं तुझं काम झालं का रे कृष्णा?
हो, सकाळी एकदा बोलवलं त्यांच्या इथं फायनल डॉक्युमेंट्स घ्यायसाठी, तर उद्या सकाळी होते बाई. नाही तर तशी मीटिंग झाली आता, कन्फर्मच आहे, पण ते फायनल डॉक्युमेंट्स साठी थांबाच लागते.
फार चांगलं, मला पाहिजेच होतं तू मुक्कामी. बरं मी काय म्हटलं, राहू दे, बरं झालं आणलं नाही. राणी बेटा आता वडापाव नको खाऊ, आपण रात्री ना छान मस्त डिनरला जाऊ. श्रावणी दिदी घरी आली की मामा घरी आले की, हा आमच्या इथे जवळच ना छान नवीन फॅमिली रेस्टॉरंट लागलं, तिथे जाऊया. खूप छान फूड आहे तिथलं मस्त.
वाव डिनर, thank you आत्या. आत्या पण स्टार्टर मी माझ्या पसंतीचं गेला, माझ्या आवडीचं. मला फ्रेंच फ्राईज खायचे आहेत आणि चीज बॉल.
<laughs> हो लाडोबाई, तुझ्या पसंतीनं. बस मी तर म्हणते डिनरचा संपूर्ण मेनू तुझ्या पसंतीचा घेऊ, चालेल? <laughs> जा खेळ आता डॉल सोबत जा.
हो चालते.
काय व आशा, राहू दे ना, घरीच जेऊ ना. हा पाहुणे यायला उशीर किशीर होती का बाई? किती वाजता येतात पाहुणे?
अरे नाही रे, आज लवकर येतात ना, आज पाच साडेपाचलाच येतो म्हणत, तर येतील ना, आज लवकर येतात म्हणून सांगून गेले मला ते लवकर येतो म्हणून. <laughs> जाऊया ना रात्री. नाही आम्हाला काही नवई नाही काही बाहेर रेस्टॉरंटमध्ये जेवायला वगैरे जायची. <laughs> आम- आम्ही म्हणजे नेहमी जातो असं म्हणा, <laughs> आठवड्यातले दोन दिवस घरी तर चार दिवस आम्ही बाहेरच जेवतो. <laughs> आम्हाला काही नवई नाही त्याची. राहू द्या राहू द्या, घरचंच जेवूया, नाही तर उगाच कशाला दगदग आणि खर्च पण.
<laughs> मंदा, बहीण भाऊ संघ असल्यावर तू काय काळजी करून राहिली? आम्ही बहीण भाऊ पाहून घेऊ. हा खर्च हो का फुकट भेटो, तू चाल ना, आम खाव कुठली एक गिनती हो.
म- म- म्हणजे तसं नाही माझं म्हणणं, <laughs> तसं नाही, पण मी म्हटलं उगाच कशाला बाहेर अ, दगदग होते ना. मी घरीच तर एकदम फाईव्ह स्टार हॉटेलच्या भाज्या बनवते म्हटलं, म्हणजे फाईव्ह स्टारच्या हॉटेलवाले कुक काय बनवते, एवढ्या सुंदर भाज्या असतात म्हटलं माझ्या.
आम्ही त्या रोजच जेवतो. आता खरं खरच्या फाईव्ह स्टार हॉटेलवाल्या कुकच्या हातचं जीव, <laughs> त्याच्या सारख्या वाल्याच्या हातचं तर लय जेवून जेवून आयुष्य चाललं. हा आज त्याच्या हातचं जेवायला जाऊ. मी फ्रेश होतो आशा, ज्यूस दे बरं मला.
हो रे अ वहिनी जाऊ ना, तेवढंच पोरांनाही चेंज होते. आम्ही पण खरं सांगतो बरेच दिवस झाले गेलो नाही, कारण आता कसं आहे यांचंही वर्कलोड वाढलं आणि श्रावणीची शाळा ट्युशन ती एवढी बिझी असते, तिकडून आल्यावर तिचं काही प्रोजेक्ट प्रोजेक्ट असतात, तर काही अभ्यास असते, तर काही एक्स्ट्रा क्लास असते. आम्ही पण खूप बिझी आहे, तर जाऊया, तेवढा चेंज होते, पोरांनाही चेंज होते, आपल्यालाही चेंज होते. <laughs>
हा, हो का? अच्छा तुमच्यासाठी चला मग, नाही तर आम्हाला काही नवई नाही बरं.
अहो आशा, ते पैदाच हॉटेलमध्ये झालती, फाईव्ह स्टारच्या हॉटेलमध्ये जन्म झाला तिचा, तिला काही नवाई नाही. दे ज्यूस दे मला.